चाललंय, मुख्यमंत्री कोण होणार? त्यांना आत- आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर.
आणि सगळ्यांना मान्य आहे की चेहरा असल्याशिवाय आपल्याला निवडणुकीला जाता येत नाही.
भारतीय जनता पार्टी सारख्या पार्टीचा साथ मुख्यमंत्री पदाकरता uddhav thackeray सोडू शकतात, तर त्यांचाही साथ uddhav thackeray केव्हाही सोडू शकतात, त्यांना केव्हाही खंजीर खुपसू शकतात, हे पवार साहेबांना माहिती आहे.
बंद खोलीतील चर्चा, मुख्यमंत्री कोण? दोन हजार एकोणीस पासून महाराष्ट्राचं राजकारण या दोन शब्दांभोवती फिरतंय. याच वादामुळे दोन पक्ष फुटले, पाच वर्षात तीन सरकार आली. या वादाच्या केंद्रस्थानी असलेले uddhav thackeray पुन्हा बंद खोली आणि मुख्यमंत्री कोण या चक्रात अडकलेत की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. याची सुरुवात झाली ती महाविकास आघाडीच्या मेळाव्यापासून. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या मेळाव्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी जाहीर करण्याची मागणी केली खरी, पण काँग्रेस आणि शरद पवारांनी मात्र ठाकरेंकडे दुर्लक्ष केलं. नाना पटोलेंनी तर याच कार्यक्रमात हे तुमचं आमचं काम नाही असं म्हणत उत्तर दिलं, तर शरद पवारांनी यावर न बोलणंच पसंत केलं. यानंतर ठाकरे गटानं किमान चार भिंतीत तरी याबाबतचा निर्णय हा महाविकास आघाडीनं घ्यावा अशी मागणी केल्याची चर्चा आहे. पण आता याच मुद्द्यावरून चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना डिवचलंय.
uddhav thackeray आता मुख्यमंत्री पदाकरता गिडगिडायला लागले. एक तर आमच्याशी खोटं बोलले, आमच्या बंद खोलीत अमित भाईंनी शब्द दिला होता, ते खोटं बोलले. आता पवार साहेबांसोबतही हेच चालू आहे. पवार साहेब माहित नाही किती कंटाळले आहे, मला वाटतं कंटाळले असतील पवार साहेब, माझं मला माहिती नाही काय झालं, पण पवार साहेबाच्या खोलीत सुद्धा हेच सांगतील पुढं की पवार साहेबांनी मला शब्द दिला होता मुख्यमंत्री करण्याचा, पण पवार साहेबांनी मला मुख्यमंत्री केलं नाही. हे दिवस येणार आहे महाराष्ट्रामध्ये, uddhav thackeray बोलणार आहे. काँग्रेसनी तर फेटाळून लावलं दिल्लीहून त्यांना, ते दिल्लीला गेले होते मुख्यमंत्री पद मागण्याकरता, आणि आता तर ते एका मेळाव्यामध्ये संजय राऊत डायरेक्ट बोलले की आमचा महाराष्ट्राचा एकच चेहरा uddhav thackeray, पण बाजूचा त्यांना बसलेला कोणी त्याला प्रतिसाद देत नाहीये. मी दाव्याने सांगतो, uddhav thackeray हे अत्यंत चुकीच्या विकृत मानसिकतेने काँग्रेस राष्ट्रवादीच्या जाळ्यात फसलेले आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचं जाळं त्यांना कधीच मुख्यमंत्री होऊ देणार नाही. ते एकदा या महाराष्ट्राला बघायला मिळेल की काँग्रेस राष्ट्रवादीने कधी त्या ठिकाणी उद्धव ठाकरेला स्वीकारतील, तो त्यावेळी त्यांनी केलेला गेम होता, पण मला वाटत नाही पुढच्या काळामध्ये उद्धव ठाकरेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि कारण शरद पवार साहेबाला सुप्रिया त्याला मुख्यमंत्री करायचं आहे, काँग्रेसला नाना पटोले वडेट्टीवार बाळासाहेबला राष्ट्रवादी काँग्रेस आणि कारण शरद पवार साहेबाला सुप्रिया त्याला मुख्यमंत्री करायचं आहे, काँग्रेसला नाना पटोले, वडेट्टीवार, बाळासाहेब थोरातला मुख्यमंत्री करायचा आहे, उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि असे तर चौदा पंधरा बॅनर लागले आहे. त्यामुळे कुठल्या कुठल्या गुणवत्तेच्या आधारावर uddhav thackeray मुख्यमंत्री होतील? शरद पवार साहेबांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीसारख्या पार्टीचा साथ मुख्यमंत्री पदाकरता uddhav thackeray सोडू शकतात, तर त्यांचाही साथ uddhav thackeray केव्हाही सोडू शकतात, त्यांना केव्हाही खंजीर खुपसू शकतात, हे पवार साहेबांना माहिती आहे. त्यामुळे पवार साहेब उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्र्याची करण्याची कधी चूक करणार नाही.
एकीकडं बावनकुळेंनी ठाकरेंचा समाचार घेतलाय, तर त्यावर संजय राऊतांना पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी काय दावा केला पहाच.
लोकसभा मतदारसंघात त्यांच्या काम त्यांच्या कामठी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष तीस हजारांना मागे, तेव्हापासून त्यांच्या मनावरती परिणाम झालेला असू शकतो. आम्हाला कोणाचीही याचना करण्याची गरज नाही. आम्ही महाविकास आघाडीची एक भूमिका मांडलेली आहे की एक चेहरा आपण समोर आणला पाहिजे. तो चेहरा बावनकुळ्यांनी कान साफ करून घ्यावे. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं असतात मुंबईला.
साहेब महाविकास
माझा प्रश्न उत्तर पूर्ण व्हायचं. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं खूप आहेत, ते बावनकुळ्यांना तिकडे पाठवू आम्ही. माननीय उद्धवजी असं म्हणालेले आहे की काँग्रेसनं त्यांचा उमेदवार द्यावा किंवा राष्ट्रवादीनं द्यावा. ते स्वतःविषयी कुठे बोलले? बावनकुळ्यांना ऐकता येते का? ते बधीर झाले? आ की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीनं कोणी उमेदवार द्यावा, मी त्याला पाठिंबा देईन. हे जर बावनकुळ्यांना ऐकू येत नसेल त्यांनी खरोखर कानाचं ऑपरेशन करून घ्यावं.
साहेब महाविकास.
ठाकरेंच्या सीएम पदाबद्दल पण आता काँग्रेसमध्ये नाराजी असल्याचं म्हणतात.
कोणी सांगितलं असं?
ठाकरेंची सीएम पदाची जी नाना पटोलेंनी म्हटलंय की आम्हाला आता सध्या सीएम पदाची चर्चा नकोय.
कोणी सांगितलं असं? कोणी सांगितलं? बरोबर आहे, बोलू द्या. पण नाना पटोले काय ठाकरेंच्या मुख्यमंत्र्यापदाविषयी बोललेले नाहीत. त्यांनी त्यांनी काँग्रेस पक्षामधून एखादा चेहरा द्यावा असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे ना?
भूमिकेविषयी.
आणि या संदर्भात माननीय uddhav thackeray साहेबांची सतत संवाद सुरू असतो आणि सगळ्यांना मान्य आहे की चेहरा असल्याशिवाय आपल्याला निवडणुकीला जाता येत नाही.
काँग्रेस आणि शरद पवार हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडणुकीआधी जाहीर न करण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याची चर्चा आहे. तर ठाकरे म्हणतायत कुणाचाही चेहरा जाहीर करा पण तो निवडणुकी आधी करा, कारण ठाकरेंना भीती आहे ती ज्याच्या जास्त जागा येतील त्याचा मुख्यमंत्री व्हावा या सूत्राची, आणि त्यामुळंच महाविकास आघाडीमध्येच पाडापाडी होईल असं त्यांना वाटतंय. आता ठाकरेंना ही भीती का वाटतेय अशी चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.